नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशावर होत असलेल्या हल्ल्याच्या बाबतीमध्ये बोलणार आहात. कारण नरेंद्र मोदी ज्या वेळेस भारताचे पंतप्रधान नव्हते त्यावेळेस मनमोहन सिंग हे पंतप्रधान काँग्रेसचे होते. त्यावेळी नरेंद्र मोदी म्हणायचे, या देशावर हल्ले का होत आहेत, तर भारताचे पंतप्रधान कुचकामी आहेत, यांच्या ताब्यामध्ये देशाच्या सर्व सीमा, सगळी पोलीस यंत्रणा, भारताची मिलिटरी व विविध संस्था भारताच्या पंतप्रधानाच्या ताब्यात असतात आणि तरीही या देशामध्ये येऊन बॉम्ब हल्ले होत आहेत, अतिरेकी हल्ले करत आहेत. म्हणून भारताचे पंतप्रधान निष्क्रिय आहेत. आणि ते म्हणायचे, मैं और एक प्रश्न पूछूंगा कि इस देश के ऊपर हल्ले क्यों हो रहे हैं, भारत के पंतप्रधान क्या करते हैं, भारत के अंदर अतिरेकी आतेच कैसे है, क्यों आते? कांग्रेस का सरकार कुछ कामी है, एक काम नहीं करता है और इस देश के अंदर जो हल्ले होते हैं इसका पूरा जवाबदार, पूरी जिम्मेदारी भारत के पंतप्रधान की है, असं नरेंद्र मोदी म्हणायचे मनमोहन सिंगला. म्हणजे काँग्रेसला प्रत्येक गोष्ट क्रॉस करायची, आजही करतात. त्यांचा त्यांचं मन साफ नाही काँग्रेसच्या बाबतीमध्ये. काँग्रेसनं कितीही मोठं काम केलं तरी काँग्रेसला नावं ठेवणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. पण काँग्रेस किती मोठ्या मनाचं आहे हे त्यांना या हल्ल्यातून कळालं.
पहलगाम या हल्ल्यातून कळालं, या पहलगामच्या हल्ल्यामध्ये दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावीस पर्यटक जे आनंद या काश्मीरचा घ्यायला गेले होते, त्या अठ्ठावीस पर्यटकांना अतिरेक्यांनी जागेवर खलास केलं. त्यांनी धर्म विचारला असं सांगितलं. अतिरेकी धर्म विचारत बसत नाही, पण विचारला असं म्हणणं आहे. आता इथं धर्माचं नाव का आणलं? ज्या धर्मासाठी भाजप काम करत आहे त्या धर्माचा माणूस मारला की त्याचा फायदा भाजपाला व्हावा असं तर षडयंत्र नसेल. आणि मग त्या हल्ल्यामध्ये अल्लाहू अकबर म्हणणारे मुसलमानाचे सुद्धा पर्यटक होते, त्यांना सुद्धा आम्ही मुस्लिम आहोत, अल्लाहू अकबर असं म्हणत असताना त्यांना सुद्धा मारलं. एवढंच काय, तर एक मुस्लिमचा तरुण, हे आपले पाहुणे आहेत, या पाहुण्याला मारू नका म्हणून त्या अतिरेक्याला विरोध करत होता, तरीही ती अतिरेकी गोळी झाडण्याचा प्रयत्न करत असताना त्या अतिरेकीच्या हातातून बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न त्या मुस्लिमच्या व्यक्तीनं केला आणि या पर्यटकाला मारू नका, पाहुणे आहेत असं म्हणत असताना त्या मुस्लिमच्या व्यक्तीला अतिरेकीने गोळ्या घातल्या. म्हणजे या पर्यटकासाठी स्वतः शहीद झाला तो माणूस. आता इथं जातीवाद कुठं आला, धर्मवाद कुठं आला, नेमकं काय चाललंय या देशामध्ये? काश्मीर काश्मीरचे मुस्लिम म्हणतात आणि हे पर्यटक सुद्धा काश्मीर काश्मीरला गेलेले पर्यटक सुद्धा म्हणतात, काश्मीर सारखी सुरक्षा आम्हाला कुठेच मिळाली नाही. एवढं काश्मीरमध्ये आम्हाला मुस्लिम समाजापासून न्याय मिळाला, आम्हाला वाचवण्याचा प्रयत्न केला. एवढं पर्यटक अंतकरणातून सांगत होते, आम्ही वाचलो, आम्हाला घरी नेलं, आम्हाला जीव घातलं, आम्ही तुमचं संरक्षण करायला आलोत, असेही मुस्लिमचे माणसं म्हणत होते. आता इथं धर्माचा जातीचा काही संबंध नाही. आता काय चाललंय या देशामध्ये हे कळना.
दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत जात आणि धर्म या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खपवला आहे आणि मग धर्मावर आणि जातीवर या देशामध्ये वाद निर्माण होत आहे. तरीही काँग्रेसनं मोठं मन करून अमेरिकाचा दौरा अर्धावट सोडून राहुल गांधी भारतामध्ये परत आले आणि अमित शहाला फोन केला, देशाच्या हितासाठी काँग्रेस आपल्या पाठीशी आहे. आपल्या देशातल्या नागरिकावर जर कोण हल्ला करीत असेल तर त्याचा बदला घ्या, आम्ही राष्ट्राच्या हितासाठी आम्ही आपल्या सोबत आहोत. हे देशामध्ये नॅशनल पार्टी सर्वात मोठा पक्ष असणारा काँग्रेस आपल्याला पाठिंबा देत आहे. तुमचं सरकार आहे, तुम्ही नंबर एकचा पक्ष आहात, आता तुम्हाला कसलीही अडचण नाही. आता याच्यात राजकारण नको, याच्यात कृती कार्यक्रम झाला पाहिजे. अठ्ठावीस पर्यटक भारतीय मारलेत, तुम्ही याचा बदला घेतला पाहिजे. पाकिस्तानचे अतिरेकी भारतात येत असतील आणि बलाढ्य देशावर जर ते हल्ला करीत असतील आणि बलाढ्य देश जर गप्प बसत असेल तर आपली पोती ओळखली जाईल, आपल्याला कमजोर समजलं जाईल. आणि म्हणून या अठ्ठावीस निष्पाप लोकांचा जीव घेणाऱ्या अतिरेक्याला अद्दल घडली पाहिजे. कधीच पाहिली नाही एवढी मोठी शिक्षा दिली जाईल असं नरेंद्र मोदी म्हणाले. किती शिक्षा मोठी द्यायची तेवढी द्या. प्रत्येक भारतातला नागरिक आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील, कारण प्रथम देश आहे, नंतर व्यक्ती आहे, मतदार आहे. अगोदर देश सुरक्षित राहायला पाहिजे आणि तो देश सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही तुम्हाला पंतप्रधान बनवलं आहे. अमित शहाजी, तुम्ही भारतीय केंद्रीय भारतातला गृहमंत्री आहात, बदला घ्या, सोडू नका. पुलवामा या हल्ल्यामध्ये राजकारण झालं अशी चर्चा पूर्ण देशामध्ये आहे. काय झालं पुढं? देशामध्ये अतिरेकी आलेच कसे? तेरा दिवस या देशामध्ये कानोसा घेत होते आणि कानोसा घेऊन त्याचा बिमोड करण्यासाठी आपल्या मिलिटरीला जर त्याच वेळेस विमान मिळालं असतं तर आपल्या मिलिटरीनं या अतिरेकीचा त्याच वेळेस खात्मा केला असता, अशी ही चर्चा देशामध्ये आहे. मग देशामध्ये हे अतिरेकी आलेच कसे? आता तुम्हाला प्रतिप्रश्न आहे. तुम्ही विचारला होता ना पंतप्रधान मनमोहन सिंगांना हा प्रश्न, या देशामध्ये अतिरेकी येतातच कसे, हल्ले होतातच कसे? तुम्हीच म्हणाला होतात ना, याचा सर्वस्वी जबाबदार भारताचा पंतप्रधान मनमोहन सिंग आहे असंही तुम्ही म्हणाला होता. आता उलट झालंय. आता पंतप्रधान मनमोहन सिंग पंतप्रधान नाहीत, पंतप्रधान तुम्ही आहात. आता प्रश्न आहे, या देशामध्ये अतिरेकी आलेच कसे? पुलवामा हत्याकांडामध्ये, पुलवामा हल्ल्यामध्ये एक्केचाळीस जवान मेलेच कसे? या पहलगामच्या हल्ल्यामध्ये अठ्ठावीस पर्यटक आणि निष्पाप लोक मारले गेले. ही अतिरेकी आली कशी? तिथं सुरक्षा का नव्हती? कुठे गेले पोलीसवाले? हे हल्ला झाल्यानंतर मिलिटरीमॅन तिथं पोहोचले गेले. मग देशाची सुरक्षा करणाऱ्या सुरक्षेच्या सीमा, भारताच्या सीमा सुरक्षित आहेत का? नेमकं काय चाललंय या देशामध्ये? आपण देशाचे पंतप्रधान आहात आणि पंतप्रधान असणाऱ्या पहलगामचे हे पहलगाम या गावामध्ये आनंद लुटण्यासाठी हजारो म्हणजे पंचवीस लाख पर्यटक गेले होते. पंचवीस लाख का गेले? तर भाजपाने सांगितलं की काश्मीरमधले दहशतवाद कायमचा समूळ नष्ट झालेला आहे आणि काश्मीरचा दहशतवाद नष्ट झाला, तिथं शांतता निर्माण झाली आणि आनंद लुटण्यासाठी आता कसलीच भीती नाही असं दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार आताच्या पंचवीस पर्यंत तुम्ही प्रचार केला. सुरक्षा, शांतता आणि देशामध्ये काश्मीर हे ठिकाण अत्यंत सुरक्षित, आनंद लुटण्यासारखं झालंय. तीनशे सत्तर ही कलम त्या ठिकाणी लावलंय, हे सर्व तुम्ही सांगितलं.
आणि म्हणून पंचवीस लाख लोक त्या ठिकाणी पर्यटक म्हणून काश्मीरमध्ये आनंद लुटण्यासाठी गेले आणि हे अघटित घडलं. आता अठ्ठावीस निष्पाप लोकांचा जीव घेतला अतिरेक्यांनी आणि कित्येक लोक जखमी आहेत, शेवटच्या श्वासाची घटना मोजत आहेत. हे सगळं या देशामध्ये घडतंय. एवढंच सांगायचंय, भारताचे पंतप्रधान म्हणून आणि भारताचे केंद्रीय मंत्री म्हणून आता तुम्ही या देशाची सुरक्षा, संरक्षण आणि देशाचं हित जपास जपण्यासाठी तुम्ही अतिरेक्याला सोडू नका. पाकिस्तान कपटी नीती या देशाच्या बाबतीमध्ये जर वापरत असेल, वापरतेच, कारण शांत राहून शांत राहून अतिरेकी हल्ले होतात, दहशतवादी हल्ले होतात, तर पाकिस्तानला कशा पद्धतीनं अद्दल घडल याचा विचार करा. त्यावेळेस इंदिरा गांधींनी थेट कारवाई केली या पाकिस्तानच्या विरोधामध्ये आणि पाकिस्तानचे दोन तुकडे केले. बंगालची फाळणी झाली, पाकिस्तानचे दोन तुकडे, बंगाल आणि पाकिस्तान. तशा पद्धतीनं पाकिस्तानला कशा पद्धतीनं अद्दल घडवायची ते आपण बघा. कठोरातली कठोर शिक्षा पाकिस्तानला झाली पाहिजेत आणि पाकिस्ताननं पुन्हा या भारताकडे नजर उचलून पाहिलं नाही पाहिजेत. हे तुम्हाला करायचं आहे आणि हे तुम्ही केलं तर तुम्ही तुमचं कर्तव्य निभवलं. याचं राजकारण होऊ देऊ नका, कारण लोकांना माहीत आहे की तुम्ही कशातही राजकारण आणता. आता बिहारमध्ये राजकारण आहे, देशामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका, कित्येक राज्य राज्यामध्ये कित्येक राज्य आहेत, त्या राज्यामध्ये काही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. दोन हजार सत्तावीसला आहेत, दोन हजार एकोणतीसला आहेत. या निवडणुकीचा फायदा डोळ्यासमोर ठेवून जर तुम्ही हे कारभार करत असाल, भारतातला नागरिक आपल्याला माफ करणार नाही. तुम्ही फक्त भारत, या भारतातला प्रत्येक माणूस सुरक्षित राहायला पाहिजे.
आणि भारत हा सक्षम राष्ट्र बनला पाहिजे. या देशाकडं कुणीही नजर उचलून पाहिलं नाही पाहिजे, कारण ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पंतप्रधान म्हणून तुमच्यावर आहेत, आता मनमोहन सिंगावर नाहीत. हे काँग्रेसचं सरकार नाही, कारण ते बोलून दाखवत नव्हतं, ते कृती करत होतं. तुम्ही बोलून दाखवता, कृती कमी होते. आणि ही कृती जसं बोलाल तसंच जर तुम्ही वागाल तर तुमच्या पाठीवर प्रत्येक भारतीय नागरिकाची शाबासकीची थाप तुमच्या पाठीवर पडेल आणि एक चांगला पंतप्रधान म्हणून तुम्हाला अजूनही लोक डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाहीत. पण तुमची भपकेबाजी कमी आणि कृती जास्त असावी, कारण या देशातल्या तरुणांच्या हाताला काम नाही. कित्येक तरुण, लाखो तरुण काम नसल्यामुळे लग्न होत नाही त्या तरुणाची. तुम्हीच म्हणला होता या देशातल्या प्रत्येक तरुणाच्या हाताला आम्ही काम देऊ, प्रत्येक वर्षाला दोन कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, त्यांना रोजगार मिळवून देऊ. हे सर्व या देशामध्ये आज लोक, तरुण पोरं रोजगाराचा शोध घेत आहेत. हेही फार मोठी समस्या आहे. आपल्या देशातलं राहू द्या, आज नाही उद्याच्याला तुम्ही कराल किंवा कराल करणार नाहीत, ते आपल्या घरातलं आहे, त्याची शिक्षा तुम्हाला मिळेल सुद्धा. कारण तरुण चिडला तर तुम्हाला शंभर टक्के शिक्षा देईल, तुमचं सरकार पाय उतार होईल. हे आपल्या देशातलं आहे, हे राजकारण आपल्या देशातलं आहे. पण पर्यटक जे मारलेले आहेत पहलगाममध्ये, त्याचं राजकारण होऊ देऊ नका. त्याचा बदला जशास तसं उत्तर मिळालं पाहिजे. आणि पर्य पर्यटकाच्या आत्म्यास शांती म्हणजे बदला, आणि ती प्रत्येक भारतीयाला त्याचा आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला पुढील कामाला खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा एक संपादक या नात्याने भारत सुरक्षित राहण्यासाठी आणि भारताच्या पर्यटकाला अतिरेक्यानं मारले म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी, पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा. फक्त या शुभेच्छेचं फायदा आपल्या भारताला व्हावा एवढीच तुमच्याकडं अपेक्षा आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये पहलगामच्या या अतिरेकी हल्ल्याला उत्तर तुम्ही कसं देता ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि आपण नवीन असाल तर अन्यायाचा प्रतिकार करणारं हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.